विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागानं केलेल्या कारवाईत आठ वाहनांसह पंधरा लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे विभागीय उपायुक्त सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार सोलापूर विभागाच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव, उपाधीक्षक एस आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर आणि जिल्ह्यात ड्रायडेच्या पार्श्वभूमीवर अठरा नोव्हेंबर रोजी रात्री केलेल्या कारवाईत अवैध देशी विदेशी मद्य वाहतुकीवर आणि विक्रीवर छापे टाकून आठ वाहनांसह पंधरा लाख चौतीस हजार साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसंच मोहोळ तालुक्यातील कामती इथं कारवाई करून एका मोटारसायकलीसह तीन आरोपींसह दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर आणखी एका कारवाईत सोलापुरातील कस्तुरबा मार्केट आणि तुळजापूर नाका परिसरात तीन आरोपींवर कारवाई करून अवैध विविध ब्रँडचे देशी विदेशी मद्य आणि पंचवीस बॉक्सेस बियरचा साठा जप्त करून एक लाख एक हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आचारसंहिता कालावधीत पंधरा ऑक्टोबर ते अठरा नोव्हेंबर या काळात सोलापूर शहर आणि जिल्ह्यात एकूण तीनशे बत्तीस गुन्हे दाखल करण्यात आले असून तीनशे आठ जणांवर कारवाई करण्यात आली आहे. या कालावधीत एक लाख दोन हजार चारशे तीस लिटर गूळ मिश्रित रसायन, आठ हजार आठशे चोवीस लिटर हातभट्टी दारू, एक हजार आठशे एकाहत्तर लिटर ताडी, देशी विदेशी मद्य, बियर आणि सत्तर वाहनांसह एकूण एक कोटी सदुसष्ट लाख सत्याहत्तर हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक R M Chaure, J N Patil, A V Ghatge, Pankaj Kumbhar, Bhawad, दुय्यम निरीक्षक S D Kamble, R M Kolte, Dhanaji Powar, Samadhan Shelke, Sukhdev Sid, Anjali Sarvade, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, मोहन जाधव, संजय चव्हाण, विजय पवार, गुरुदत्त भंडारी, आनंद जोशी, जवान अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, शोएब बेगमपुरे, वसंत राठोड, चेतन भनगुंटी, इस्माईल गोडीकट, कपिल स्वामी, प्रशांत इंगोले, अनिल पांढरे, विनायक काळे, विकास वडमिले, विजय शेळके, योगीराज तोग्गी, तानाजी जाधव, रेवणसिद्ध कांबळे, वाहनचालक रशीद शेख, दीपक वाघमारे आणि संजय नवले यांनी पार पाडली.